रोज रोज चपाती भाजी वरण भात खाऊन कंटाळा आलेला आहे. तर मग आज आपण बनवूया अगदी झणझणीत अशी ही मटकीची मिसळ, तीही अगदी गावरान पद्धतीची. नमस्कार, मी स्मृती देसाई तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते House Party Today's Special या चॅनलमध्ये. आणि आज आपण अगदी गावरान पद्धतीने एक वाटण बनवून झणझणीत अशी ही मटकीची मिसळ बनवणार आहोत. चला तर मग लगेच सुरुवात करूया. तर ह्यासाठी सगळ्यात आधी ही मोड आलेली मटकी हळद व मीठ घालून मी पाण्यामध्ये शिजत ठेवलेली आहे. एक दिवस पूर्ण भिजवून हिला कपड्यामध्ये बांधून पूर्ण रात्रभर अशी मी ठेवली होती व ह्याला छान असे मोड आलेले आहेत. त्यानंतर एका भांड्यात थोडीशी हळद, थोडंसं मीठ व पाणी घेऊन ही मटकी मी शिजत ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे दुसरीकडे गॅसवरती मी जे तुम्हाला गावरान पद्धतीचं वाटण सांगितलं त्याची तयारी केलेली आहे. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक कांदा, त्याचप्रमाणे अगदी चार ते पाच लसणाच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि एक सुक्या खोबऱ्याचा तुकडा. हे सगळे पदार्थ आपल्याला डायरेक्ट गॅसच्या फ्लेमवरती अशा पद्धतीने भाजून घ्यायचे आहेत. व छानपैकी हे अशा पद्धतीने भाजल्यामुळे ह्याला खमंग अशी चव येते. तर आता आपण व्यवस्थित हे कांदा, खोबरं, लसूण व आलं भाजून घेऊया व त्यानंतर ह्यावरती जी काळी लेअर येईल ती काळी लेअर फक्त आपण बाजूला काढून टाकणार आहोत. मात्र ह्याला व्यवस्थित असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. कांदा प्रत्येक वेळी खाली वर असा हलवून आपल्याला चारही बाजूंनी अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. ते पहा, कांदा भाजायला थोडासा जास्त वेळ लागेल, तोपर्यंत इथे आपला लसूण व्यवस्थित भाजला गेलेला आहे. त्याचप्रमाणे खोबरंसुद्धा आपलं भाजून झालेलं आहे. मटकीही आपली इथे शिजलेली आहे. हलकीशी बोट चेपी अशी आपल्याला ही मटकी शिजवून घ्यायची आहे. तर हे पहा, अगदी व्यवस्थित आपली मटकी शिजलेली आहे. मी गॅस बंद करते. त्याचप्रमाणे वाटणातला लसूण व खोबरंसुद्धा मी बाजूला करून कांदा अगदी काळा होईपर्यंत भाजून घेणार आहे व त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर हे पहा, इथे मी हे कांदा काळा होईपर्यंत हे वाटण व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. खोबरं, लसूण, मिरची आपण आधीच काढून घेतली होती. त्याचप्रमाणे एका पॅनमध्ये मी इथे हे शेंगदाणे भाजायला ठेवलेले आहेत. आपल्याला इथे शेंगदाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे ह्या कांद्याला आपण अगदी व्यवस्थित काळं होईपर्यंत भाजून घेतलं होतं. कांदा आतपर्यंत व्यवस्थित शिजलेला आहे. आपण ह्यावरची जी काळी लेअर आहे ती फक्त काढून टाकायची आहे, नाहीतर आपलं वाटण अगदीच काळ्या रंगाचं होईल. तर ह्या कांद्यावरची फक्त जी काळी बाजू आहे ती आपण काढून टाकूया. त्यानंतर आपण कांदा व्यवस्थित सुरीने चिरून घेऊया. त्याचप्रमाणे हे जे खोबरं आपण भाजून घेतलेलं आहे हे सुद्धा आपल्याला चिरून घ्यायचं आहे. व त्यानंतर हे खोबरं, कांदा, ही थोडीशी कोथिंबीर, त्याचप्रमाणे भाजून घेतलेलं आलं, लसूण व हिरवी मिरची आपल्याला ह्याचं अगदी बारीकसर असं वाटण करून घ्यायचं आहे. तर हे पहा, अगदी छान असं मी ह्याचं वाटण तयार करून घेते. त्याचप्रमाणे इथे मी शेंगदाण्याचा कूटसुद्धा तयार करून घेणार आहे. पण लगेचच आपली मिसळ आपण फोडणीला घालूया. तर मी ह्याचं वाटण तयार करून घेते.
आता मिसळ फोडणीला घालण्यासाठी मी इथे गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे व या पॅनमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, कारण इथे आपण मिसळ बनवतोय तर त्याला छान अशी तरी येणं अपेक्षित आहे. त्यासाठी तेल थोडंसं नेहमीच्या भाजीला वापरतो त्यापेक्षा जास्तच वापरा. तर आता हे तेल गरम झालं की ह्यात लगेचच आपण थोडंसं जिरं घालूया व आपलं जिरं तडतडलं की लगेचच आपण यात घालूया अगदी थोडासा हिंग. तर हे पहा, छान आपलं जिरंसुद्धा तडतडलेलं आहे, हिंगसुद्धा छान भाजला गेलेला आहे. तर आता यात आपण घालूया फोडणीसाठी हा बारीक चिरलेला कांदा, तसंच बारीक चिरलेला टोमॅटो आणि खूप सारा कढीपत्ता. छान असा कढीपत्ता यामध्ये घालायचा आहे, त्यामुळे मिसळला आपल्या छान चव येते. तर अगदी दोन मिनटं हा कांदा मऊ होईपर्यंत आपण ह्याला छान असं परतवून घेऊया. तर कांदा अगदी लालसर करायचा नाही आहे, हलका असा कांदा व टोमॅटो आपले मऊ झाले की लगेचच आपण यामध्ये लसूण खोबरं घालून घेणार आहोत. लसूण खोबरं बनवण्याची कृती मी यापूर्वीसुद्धा माझ्या रेसिपीमध्ये दाखवलेली आहे. सगळ्यात आधी सुकं खोबरं बारीक स्लाईस करून मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे व याच बारीक केलेल्या खोबऱ्यामध्ये काही लसणाच्या पाकळ्या घालून पुन्हा एकदा मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे बनवून घेतलेलं लसूण खोबरं तुम्ही पंधरा ते वीस दिवस फ्रीजमध्ये अगदी सहज स्टोअर करू शकता व कोणत्याही भाजीमध्ये किंवा आमटीमध्ये तुम्ही हे वापरलं तर तुमच्या भाजीला किंवा आमटीला छान अशी चव येईल. तर आता इथे दीड टेबलस्पून एवढं हे लसूण खोबरं मी इथे छानपैकी परतवून घेतलेलं आहे. आता ह्यातच मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालणार आहे. तर इथे बारीक चिरलेली कोथिंबीर जेव्हा आपण फोडणीत घालतो तर आपल्या आमटीला फार छान अशी चव येते. त्यासोबतच आपण इथे घालूया अगदी थोडीशी हळद, एक चमचा मी इथे लाल काश्मीरी ला मिरची पावडर घालते, यामुळे आपल्या मिसळला छान असा रंग येईल. त्याचप्रमाणे घरी बनवलेला आपला हा जो गरम मसाला आहे तो सुद्धा मी इथे एक चमचा घालून घेते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर एक चमचाच मी गरम मसाला इथे घातलेला आहे जो घरी बनवलेला आहे. आता मी ह्याला व्यवस्थित असं परतवून घेते. फार जास्त आपल्याला याला भाजायचं नाही आहे, नाहीतर मसाल्याचा जो सुगंध आहे तो निघून जाईल. तर अगदी दोन सेकंड मी ह्याला परतवून घेतलं. आता लगेचच आपण जे कांदा, खोबरं, आलं लसूण भाजून घेतलं होतं त्याचं वाटण बनवलेलं आहे, ते वाटण मी यात घालते व अगदी छान मसाल्याबरोबर ह्याला तेल सुटेपर्यंत मी भाजून घेणार आहे. तर अगदी व्यवस्थित असं ह्याला आपण भाजून घेऊया व ह्याला तेल सुटेपर्यंत आपण वाट पाहूया. छान असं ह्याला तेल सुटलं की त्यानंतर आपण ह्यामध्ये मटकी ॲड करायची आहे. ते पहा, अगदी व्यवस्थित मी ह्याला परतवून घेते व अगदी दोन मिनिटातच ह्याला तेल सुटेल व त्यानंतर आपण ह्यामध्ये आपण जी शिजवून घेतलेली मटकी आहे ती घालूया व अगदी गरजेनुसार आपण यात पाणी ॲड करायचं आहे. तुम्ही पाहू शकता ह्याला तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आपला मसाला व्यवस्थित वाटणासोबत भाजला गेलेला आहे. तर आपण यात मटकी घालूया.
मटकी इथे आपण जी शिजवून घेतली होती ती मटकी मी घातलेली आहे व सोबतच माझ्याकडे काही शिजवलेले पांढरे वाटाणे आहेत तर ते सुद्धा मी घातलेले आहेत. अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला जर यात वाटाणे नसतील घालायचे तर तुम्ही नाही घातले तरीही चालेल. मात्र छान अशी ही मिक्स मटकी व वाटाण्याची मिसळ फार छान लागते. तर आता मी ह्याला अगदी व्यवस्थित असं परतवून घेते व त्यानंतर आपण यात गरजेनुसार पाणी ॲड करूया. पाणी तुम्ही तुमच्या गरजेनुसार ॲड करा, कन्सिस्टन्सी आपल्याला इथे ॲडजस्ट करायची आहे. तर साधारण एक टोपभर पाणी मी कोमट करून घेतलं होतं, ते पाणी मी यात ॲड केलेलं आहे. आता आपण यात घालूया चवीनुसार मीठ व आता याला एक छान अशी उकळी आणायची आहे. मिसळ ही साधारणतः आपण पातळच ठेवतो, कारण की आपण यात फरसाण ॲड करतो त्यावेळी ती फार जास्त सुकी होण्याची शक्यता असते. तर मिसळ छान अशी तिच्या तर्रीमुळेच फेमस आहे, तर आपण व्यवस्थित अशी पातळ ही मिसळ करायची आहे. आता ह्याला छान अशी उकळी येऊ देऊया. तर गॅस मी इथे फास्ट केलेला आहे. अगदी छान अशी ह्याला उकळी आपल्याला आणायची आहे. तर हे पहा, ह्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता ह्याला उकळी आल्यानंतर आपण जे भाजून घेतलेले शेंगदाणे होते त्याचा मी कूट बनवून घेतलेला आहे. तर साधारण एक दोन टेबलस्पून एवढा शेंगदाण्याचा कूट मी यामध्ये घातलेला आहे. व आता आपली मिसळ ही इथे उकळी आली की रेडी होणार आहे. तर अगदी छान अशी आपण ह्याला पाच मिनटं मोठ्या आचेवरती उकळी आणूया व त्यानंतर गॅस बारीक करून सात ते आठ मिनटं व्यवस्थित तर्री येईपर्यंत आपण याला उकळत ठेवायचं आहे. ते पहा, याला छान अशी मोठी उकळी आलेली आहे. आता गॅस बारीक करून मी ह्याला अशाच पद्धतीने उकळत ठेवणार आहे, जेणेकरून तुम्ही पाहू शकता वरती छान अशी तर्री जमा व्हायला लागलेली आहे. तशा पद्धतीने आपली ही मिसळ तयार झालेली आहे. ही मी सर्व करून घेते. तर अगदी छान गरमागरम तर्रीदार अशी आपली ही मिसळ मी इथे सर्व केलेली आहे व त्यासोबत मी सर्व करणार आहे बारीक चिरलेला कांदा, त्यासोबतच थोडंसं फरसाण आणि लिंबाची फोड आणि त्यासोबत खाण्यासाठी हे पाव. तर अगदी झणझणीत गावरान पद्धतीची आपली ही मटकीची मिसळ इथे तयार झालेली आहे. रोज रोज चपाती भाजी वरण भात खाऊन आपल्याला फार कंटाळा येतो. अशा वेळी काहीतरी वेगळं मात्र चमचमीत खावंसं वाटतं. अशा वेळी ही मिसळ तुम्ही नक्की ट्राय करून पहा, अगदी मनसोक्त खा. तर छान अशी आपली मिसळ इथे तयार झालेली आहे. साधी सोपी मात्र तितकीच चविष्ट अशी ही मटकीची मिसळ तुम्ही सुद्धा ट्राय करून पहा. व जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा लवकरच भेटूया आपण अशाच एका इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.